बघा, तुम्हालाच माझं कौतुक नाही फक्त.
अहो मग त्याच्यासाठी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam युट्यूब चॅनलवर. आज आम्ही सगळे फॅमिली चाललो आहोत फिरायला स्विमिंग पूल मध्ये, रिसॉर्टला चाललोय. त्या अगोदर आमचे खूप सारे भांडणं झाले. सांगा मग आम्ही भांडणं आपल्या दोघांचे.
कोणाचे? मला वाटलं मामींसोबत भांडण केलं काय तू.
हा, मामींसोबत कशाला केलं?
हा मग बरोबर आहे, स्विमिंग पूलला जायचं म्हणते, मसाल्याच्या कामात ते मला लावून.
हा, मग मसाला बनवलाय, तुम्हाला टेस्टी भाजी लागते ना खायला, मग मसाल्यासाठी थोडी मेहनत घेतली तर काय होतं?
मला आहे ना, मला बोलली, मला मला ही बोलली फिरायला जायचंय स्विमिंग पूलला, सगळ्यांना घेऊन जाऊ. हे असे कपडे घातले आम्ही सगळ्यांनी स्विमिंग पूलचे, हे बा. आणि नंतर बोलती, एक तर आधीच चार वाजले, एक तर दुपारीच जायचं होतं, तर ही मध्येच बोलते आता की तिकडे चला मसाले टाकायला, मग तिकडे वेळ होऊन जाईल.
मग आम्ही बारा वाजल्यापासून आम्ही मसाला बनवतोय. मसाला भाजून झाला की तो लगेच जाऊन टाकावा लागतो मशीन मध्ये.
तुला बरोबर फिरायच्या वेळेसच सुचतं सगळं असं.
पण जाता जाता टाकलं तर काय फरक पडतो?
जाता जाता नाही, रिव्हर्स चक्कर येतो डायरेक्ट.
मग काय झालं, थोडं किती मिनिटं लागले मामी?
पाच मिनिटं.
मग
पाच मिनिटं जायला यायला किती वेळ लागले? टाइम सांगा आता किती वाजला.
आभार माना, हुशार बायको भेटली तुम्हाला.
हा
अबे तू मेरी तरफ है किसकी तरफ है?
आप ही की तरफ एक बात कह रहा हूँ।
क्या खाक मेरी तरफ है?
बघा, तुम्हालाच माझं
अहो मग त्याच्यासाठी
हम्म.
कौतुक नाही फक्त.
बापरे, सगळ्यांना माहिती मी कौतुक करतो तुझं, पण आहे ना हे हे असं विषय टॉपिक बदलू नका बरं.
किती छान मसाला भाजलाय तिने, निगुतीने एकदम, माहिती का? खरंच.
टॉपिक टॉपिक बदलताय तुम्ही आता.
छान आम्ही मसाला बनवलाय, खूप भारी
काही टॉपिक नाही.
हा ना, टॉपिक बदलताय.
मस्त भाजून वगैरे सगळे मसाले, मिरच्या, सगळ्या चार प्रकारच्या मिरच्या आणल्या आम्ही. सगळं भाज सुकायला टाकलं, निवडल्या, सगळे मसाले भाजून वगैरे खूप छान झालेलं आहे. आता त्याची भाजी आपण ट्राय करू झाल्यावर. हा मामी?
हम्म बघा मग मटण कसं लागतंय खायला,
हम्म हा
हा.
चटपटीत.
<laughs> झणझणीत. आता आम्ही चाललोय स्विमिंग पूलला दुसऱ्या ठिकाणी. आम्ही खूप अगोदर गेलेलो, तिकडे जातोय. तर हा
आणि थांबलो आता रस प्यायला, कारण आहे ना माझा दिमाग जरा जास्ती गरम झाला होता चिडून चिडून.
गरम झाला तर थोडा थंड करायला.
हम्म ही चिडवून देते नुसती मला, त्याच्यामुळे काय. आणि अक्षू उदास बसली, तिला सांगितलं आम्ही जास्त बडबड नाही करायचं
तिला राग आला तुम्ही वहिनीला रागवले म्हणून, तेव्हा कशी गाल फुगून बसली बिचारी.
हा म्हणून.
ना का अक्षू, राग आला काय?
तिला अजिबात आवडत नाही कोणाला रागवलेलं.
बरं जाऊ दे, आता तुला मारतो मी स्विमिंग पूल मध्ये गेल्यावर, बस मग राग सोडल ना.
साधे साधे.
साधे आहेत ना, साधे दे बाबा. साधा एकच सांगितला ना मित्रा, एकच सांगितलं साधा.
खाली कर ना बाई.
कसं कसं केलं आता? दोन बर्फाची बनवले का?
तीन तीन
अरे तो सांडवतोय सगळं,
हे कसं आहे?
साधे.
चांगले
सांडव सांडवू नको ना, थांब थांब थांब. लगेच चिकू गोळा करून आणले इथं झाडाखाली पडलेले होते
चांगले चिकू
हो आमच्या
तर
रे तो किती चांगले आहे बघ.
ते हो चांगलंय.
मग खायलाच येते ना चांगले, म्हणजे धुवून घे, पण धुवून घे.
खाते ना मी मग. का मामी?
मग
अरे देवा, तू तर असं तोडायला सुरुवात केली प्रिया.
एक साइड टाकून दिला हो मी.
गोड आहे का? नाही तू खा, तू खा ना.
चल बरं.
सबस्क्राईब नक्की करा.
स्विमिंग पूल वर कोणीच नाही.
चला मग
बरं झालं कोण नाही, चला आपलंच राज्य मग,
चलो.
चला.
आपलंच राज्य.
हे बघा मस्त रिसॉर्ट आहे.
चांग गोड आहे.
हे बघा हा पूल आहे मस्त.
मला बस झालं गोड गोड.
आणि यांचा चिक्कूतच जीव अडकलेला आहे अजून. ते पूल पाहून कोणी खुशच व्हायना.
नाही नाही मी चिकून अहो खूप गोड आहे चिकू.
हो ना? नाही तुला पाण्यात नाही अक्षू,
आ, हे नाही खायचं मला. आज अक्षू काहीच खात नाही मामी.
तू आज काही खातच नाही, रागवली खरंच.
हो
असं डाएट वर गेली तर लय लवकर बारीक होशील अक्षू तू.
नाही खायचं,
मी फोन इथे ठेवले बर का, ते आयफोन आता दादूचा फोन आहे.
नको. हे घ्या.
हा ग.
बस बस.
अभि
हे बघा सुरुवात झाली आता सगळ्यांची जाण्याची.
या ना तुम्ही पण.
आलं ना मग लगेच.
फोन आपल्याला असे इथेच ठेवा म्हणजे
ते पाणी जाईल ना, पाणी उडवायला नको कोणी फक्त.
नाही.
तिला खड्ड्यात हिला खड्ड्यात, तिला खड्ड्यात, तिला था खड्ड्यात, हिला खड्ड्यात चाल, तिला खड्ड्यात इकडं. तिला असं वाटतं इकडे खूप खोल आहे, त्याच्यामुळे ती घाबरते.
हा बरोबर.
काय बघ एवढं उभं राह, काय उभी
ही आजी सारखी म्हणजे पूर्ण प्लेन आहे का?
मग. द्या सोडून आता, द्या सोडून आता, द्या सोडून, हा द्या सोडून, द्या सोडून, द्या सोडून.
अक्षू नुसते ओरडते.
चल ये, दे ठेवून.
घोडे माने
अक्षू का ओरडते तू नुसते? कसले भीती तुला? हिला हिला पाण्यात डुबवायचे का?
हा चला सगळ्यांनी मिळून डुबा, चला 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 सगळ्यांनी या या इकडे डुबा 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 डुबा. ती मम्मीला घेऊन चालली ना.
हा.
तिने काय केलं मला, तिने मला धरून घेऊन आली तिथे आणि मी तर
काय करा रे.
धर परत.
आम्ही आलोय आता इथे.
खूप निसर्गरम्य असं रिसॉर्ट होतं. चोही बाजूने पूर्ण झाडे, हिरवेगार झाडे आणि त्यात आम्ही उन्हात मस्त एकदम स्विमिंग पूलमध्ये स्विम करत होतो. जाम मजा आली, काही म्हणा तुम्ही. हा ready, three two one go.
ए बा माझा फोन पाण्यात टाकतो जाऊ दे.
आता पाडू का भैयाला असं खाली?
पाडा पाडा.
नको, माझा चष्मा जाईल खाली.
माग
नाही, माग नको. मार उडी, चल भैया खाली. हा, माग. मग
हे दोघं नुसते एकमेकांवर पाणी उडवतात ना.
तो उडवतोय माझ्या अंगावर.
मी तुमच्या दोघांना उडवू का मग?
म्हणून मी तिला बोलतो एकदा डुबवून देऊ ना तिला. चल
तू बस.
पकडतो ना तिथे.
नाही, मोबाईल पडला असता ना बस. येडी पोरगी बाबा ही.
हे असं आता इकडं मला कोण घेऊन आलं बरं?
अहो इथे ना साप
एक गाणं शूट करायचं पार अंधार होऊन जाईल तरी या बायाचं काही होणार नाही.
हा या मामी या. आवरा इकडचं घ्या मग बॅकग्राऊंड.
असं ना,
हा.
झालं का मॅडम खुश?
झालं, चला
एका ठिकाणी अशी खुश राहतच नाही. चला इथं आता व्हिडिओ शूट करायचा आहे आम्हाला, एक गाणं
रील
रील शूट करायची. तू खाऊन घे, खाऊन घे.
हम तुम कितने पास हैं, कितने दूर हैं चांद सितारे. सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे, मगर सच्चे लगते हैं. मगर सच्चे लगते हैं. ये धरती, ये नदियाँ, ये रहना और और तुम.
सांग मला, मी पॉज करतो.
झालं आमचं एन्जॉय मस्त. आता आम्ही चाललो घरी. मस्त संध्याकाळ झाली आणि थंड थंड हवा येते. घरी जाऊन परत आंघोळ करायला लागेल का हो?
हम्म.
रील काढायला मजा आली का?
हा, रील काढल्या परत खूप साऱ्या.
विचार त्यांना, मामीन त्यांना सगळ्यांना.
रील काढायला मजा आली का मामी?
खूप खूप मला फोटो तर फारच आवडतात. माझे फोटो खूप छान आले.
<laughs> हा, खरंच छान आले फोटो.
आणि आपली रील पण बघायला सगळ्यांना.
येस, आणि आमची रील पण बघा इन्स्टाला जाऊन, खूप भारी काढली रील. सो चलो अभी चलते घर पे, देखते शाम को क्या होता है. सगळ्यात पहिले मसाला आणायला जायचं हा का?
हा बाई, लोड ना कमी नाही होणार आहे का मग?
हा. <laughs>
मीठ लागलं मला. मला पण लागलं.
सगळ्यांना वडापाव वडापाव घ्या खायला घेऊन आलो. आता थकलेत सगळे स्विमिंग करून. घरी जाऊन आम्हाला ब्रेड ऑमलेट खायचे. ते ब्रेड आहे ना असेच जाणार आहे वाटतं आता. तर सगळे बोलले भूक लागली, म्हटलं चला वडापाव खाऊ गरम गरम मस्त. कसा आहे वडापाव? मस्त आहे ना?